नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे आणि माझा ना ब्रेकफास्ट चालू आहे, कारण की स्वरला जो ब्रेकफास्ट आम्ही खाण्यासाठी बनवते ना मी सकाळचा, तोच मी सकाळी त्याला टिफिनला देते. आणि सोबतच जेवणाची सुद्धा तयारी आहे आणि टिफिनची सुद्धा.
इथे मी ना नाच
नाचणीचे घावणे बनवते. नाचणीच्या घावण्यामध्ये थोडंसं मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे क्रिस्पी होतात, म्हणजे थोडे कडक होतात. आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे वरतून, छान कलर येतो आणि दिसायलाही छान वाटतं. मीठ चवीनुसार टाकलेले आहे. आणि आता मी घावणे झालेलेच आहेत माझे इथे. सोबतच मी इथे कुकरमध्ये टोमॅटो कट मारून घेतलेले चारी बाजूने आणि टोमॅटोचा सूप बनवणार आहे, टोमॅटोचा सार बनवणार आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की मी सकाळच्या दोन भाज्या बनवते, म्हणजे प्रॉपर मी पूर्ण जेवणच बनवते सकाळचं. तर इथे मी दुसऱ्या भाजीमध्ये बनवते फरसबीची भाजी. आणि व्हिडिओ थोडा लेट येतो आहे कारण की सर्दी झालेली आहे आणि आवाजसुद्धा म्हणजे नाकामध्ये असा आवाज येतो आहे, त्याच्यामुळे मी जरा व्हिडिओ एडिटिंग थोडा लेटच करते आणि थोडा व्हिडिओ एडिटिंगसाठी वेळसुद्धा भेटत नव्हता. तर मग आता मी फरसबी बारीक कट करून घेणार, एकदम सिम्पल आणि सोपी पद्धत आहे.
तुम्हाला ना माझ्या व्हिडिओमध्ये.
डेलीचं रुटीन पाहायला मिळणार आहे, म्हणजे सकाळपासून ते ऑफिस टायमिंगमधलं काही शूट होणार नाही, पण संध्याकाळी सुटल्यानंतरचं जे पण काही घरातील जेवणा खावण्याचं जे पण आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि इथे मी थोडं लांबच चेहरा घेतला कारण की जे गरम पाणी आहे थोडं उडालं वगैरे तर घाईघाईमध्ये काही सांगू शकत नाही काय होईल कधी, त्यामुळे मी खूपच एकदम केअरफुली करत असते. तर इथे माझं रेग्युलर रुटीन म्हणजे हळदीचं दूध पिते मी. आणि सर्दी वगैरे काही असं घसा वगैरे जाम असेल तर मी हळदीचं दूध किंवा गरम पाणी लगेचच घेते आणि हळदीचं दूध माझं रेग्युलरचंच असतं. तर आता इथे मी फरसबी बारीक बारीक अगदी कट करून घेते आणि सोबतच बटाटासुद्धा मी जाड नाही ठेवणार आहे, बारीक बारीकच कट करून घेणार आहे, म्हणजे फरसबी फरसबी बरोबर ना एकदम मिळून जातो. फरसबी ना अशी झाकण ठेवून वाफवणार आहे, त्याच्यामुळे बटाटा आणि फरसबी एकदम मस्तपैकी नरम पण होऊन जाते.
आता मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की लगेचच मोहरी टाकलेली आहे, म्हणजे असं तडका बसायला पाहिजे मस्तपैकी. वरतून कढीपत्ता टाकलेला आहे आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे मी. आणि ह्याच्यामध्ये मी मिरची टाकणार नाही आहे, तुम्हाला जर मिरची टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्या घरामध्ये ना मिरची नाही चालत, म्हणजे तिखट जास्त जेवण चालत नाही, त्याच्यामुळे मी लाल मसाला टाकलेला आहे, काश्मीरी मिरची आहे आणि हळद टाकलेली आहे, थोडीशी धना पावडर टाकायची बस. बाकीच्या व्यतिरिक्त मी लसूण आलं वगैरे पेस्ट वगैरे काही टाकली नाही आहे. आणि नंतर मग फरसबी आणि जो कापलेला बटाटा आहे तो टाकून वरतून मीठ टाकायचं आहे आणि मस्तपैकी वाफवून घ्यायचं आहे. साईड बाय माझी चहासुद्धा होते. आणि एकदा वाफवलं ना झाकण ठेवून की दोन तीन मिनटांनी परत एकदा झाकण काढून ना ते वाफ परत पाणी थोडं त्याच्यामध्ये वाफेचं पाणी आहे ना ते परत त्याच्यामध्ये टाकायचं थोडंसं, वरतून पाणी काहीही टाकलेलं नाही आहे मी. आणि मग परत दोन तीन मिनटं वाफवून घ्यायचं, मग भाजी एकदम नरम होऊन जाते. साईड बाय माझी चटणीसुद्धा झालेली आहे डोस्याबरोबर, सॉरी घावण्याबरोबर खाण्यासाठी. आणि वीकली अशा चटण्या ह्या हीच चटणी बनत असते घरामध्ये, तर त्याची रेसिपी बहुतेक अशा व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. अप्पे, घावणे, डोसे, आंबोळी यांसोबत सर्वांबरोबर इडलीबरोबर हीच चटणी असते, कारण की घरामध्ये हीच आवडते. तर इथे मी स्वरचा टिफिनसुद्धा पॅक केलेला आहे आणि बसमध्ये म्हणजे छोट्या सुट्टीसाठी वगैरे मी काहीतरी टिफिनमध्ये छोट्या टिफिनमध्ये देते. तर त्याला आता टोस्ट आणि चहा देते मी. बघता बघता माझी इथे भाजीसुद्धा झालेली आहे. गॅस मी बंद केला आहे आणि छोट्या टिफिनमध्ये मी ना स्वरला गूळ देते. गुळाचा वापर मी जास्तच घरामध्ये करते, कारण की गुळाचा चहा बनवते कंपल्सरी. आणि गूळ डब्यातूनसुद्धा स्वीट म्हणून खायला देते आणि शरीराला खूप चांगलं असतं गूळ.
तयारी टोमॅटो कढीची.
ती टोमॅटो मी उकडून घेतलेले आहे, थंड झाल्यानंतर मिक्सरला ग्राइंड करून मग गाळून घेतलेत, का साल वगैरे किंवा बिया वगैरे येऊ नये म्हणून. कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यावरती जिरं मोहरी टाकलेले फोडणीसाठी, कढीपत्ता, लसूण आणि मिरची टाकलेली आहे. कोणत्याही भाजीला किंवा डाळीला ना मस्तपैकी तडका बसला पाहिजे, तडका मेन महत्त्वाचा आहे.
चेरी मिरची आहे ही.
तर मी वरतून हिंगसुद्धा टाकलेला आहे आणि आता थोडासा मसाला टाकणार आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहे. ते झालं की मग वाटण, जे वाटण मी करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये काय आहे, ओलं खोबरं आहे, लसूण, मिरची, जिरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकली तर हेच वाटण आहे. हेच आमच्याकडे गावी वाटपाची डाळ अशीच बनवतात, वाटण लावतात. आणि मग ताकाच्या कढीला किंवा टोमॅटोच्या कढीला मी हेच वाटण लावते, खूप छान होतं. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा. वरतून ना मीठ टाकायचं चवीनुसार आणि साखर टाकायची, म्हणजे आंबट गोड तिखट हा बॅलन्स होतो.
कुकर खाली झालेलं आहे, तर आता मला लगेच
लगेचच त्या कुकरमध्ये पावट्याचं बिरडं बनवायचं आहे. तर मग मी लगेच आता कढई ही फोडणीचं झालेलं आहे, मी जास्तीत जास्त ह्या साईडची शेगडी आणि तिचा वापर करते, कारण की मग ते तेलाचे डाग वगैरे काही फोडणीचं वगैरे उडण्याचं आहे ना ते जास्त ताप राहत नाही. आणि बाकी उकळ्या वगैरे आणायच्या असतील तर मग त्या साईडचा मी शेगडी यूज करते दोन्हीही.
तर आता एकदम सिंपल असा पावट्याच्या बेडाला सुद्धा मी फोडणी देणार आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकलेले, कढीपत्ता, लसूण, हिंग आणि काळं वाटण जे बनवलेलंच असतं घरामध्ये ते टाकल्यानंतर मग मसाले टाकायचे. जे बेसिकली म मसाले आहेत ना भाज्यांमध्ये पडतात तेच मसाले मी टाकलेले आहेत. गरम मसाला, धना पावडर, हळद, लाल मसाला, टोमॅटो थोडा टाकलेला आहे. नरम झाला टोमॅटो की मग हे सर्व मसाले टाकून घ्यायचे. सर्व काही मिक्स केलं की मग आता माझ्याकडे कडवे वाल मी घेतलेले आहेत, त्यांना मोड आलेले आहेत छानपैकी. थोडासा बटाटासुद्धा टाकलेला आहे थोडं भाजी वाढण्यासाठी, आणि वाटणाचं थोडंसं खोबरं ओल उर ओलं खोबरं उरलेलं ना ते सुद्धा मिक्स केलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि ह्या भाजीमध्ये ना थोडंसं अगदी किंचित गूळ टाकायचं, खूप टेस्ट छान येते. आता चपातीचं पीठ मळण्याची तयारी. आता हे लास्टला काम ठेवते, म्हणजे मी हे झालं की एक साईडला भाताचा कुकर लावला की माझं प्रॉपर पूर्ण जेवण होऊन जातं. नॉर्मल पावटे असले की मी त्याला एकच शिट्टी देते फक्त, आणि जर कडवे वाल असले तर मी एक दोन किंवा तीन शिट्ट्या देते. तरी ती भाजीसुद्धा झालेली आहे. आणि आता वेळ आहे जेवणाची जी भांडी पडलेली आहे ती क्लीन करण्याची. म्हणजे नंतरला तर भांडी आणखीन होतातच, पण ही क्लीन केली की थोडा भार कमी होतो. चपात्या आता मी इथे लाटून घेते आणि कधी कधी माझ्याकडे चपात्या थोड्याफार जरी उरल्या की चार पाच जरी उरल्या तरी होऊन जातात. तर एक दोन उरल्या असतील तर मी कंपल्सरी भाकऱ्या संध्याकाळच्या भाजतेच भाजते. आणि आता इथे माझे तयार झालेले आहेत टिफिन पॅक झालेले आहेत हजबंडचे, आणि सोबतच पूजासुद्धा चालू आहे ह्यांची. आणि आता हे टिफिन मी पॅक करून घेते सगळे. तर हे टिफिन मी एवढे सर्व देते कारण की गॅप गॅपने त्यांना खाण्यासाठी देते, कारण की संध्याकाळी रात्रीचं जेवण ते खूप कमी जेवतात त्याच्यामुळे. सगळी कामं आवरून मी छानपैकी तयारसुद्धा झाली आणि मस्तपैकी सकाळच्या प्रसन्नतेमध्येच माझी छानपैकी पूजासुद्धा झालेली आहे आणि मी निघाले माझ्या ऑफिसला जाण्यासाठी. या ट्रेनमधला किस्सा, हा डोअर आहे ना तो ॲक्च्युली अचानक पाऊस आला जोराचा आणि हा डोअर ना लागत निघतच नव्हता, लॉक बसलेला. त्याच्यामुळे ना खूप प्रयत्न केले मी पण तो निघतच नव्हता. बाकीच्या फ्रेंडने पण प्रयत्न केले, नाही निघत होता. मग आता बसलेली सीट ही सोडायची नाही आहे, कारण की सीट खूप बसायला मुश्किलीने मिळते. तर हे इंडियन्सचे जुगाड बघा, छत्री घेतली, पाऊस किती पण पडत पण आम्ही सीट काही सोडणार नाही. <laughs> आता हे माझं संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतरचं रुटीन आहे. ज्याप्रमाणे मी बोलले तसंच माझं इथे राईस लावणं चालू आहे आणि चपाती सकाळची कमीच होती, त्याच्यामुळे मला भाकरीसुद्धा करावी लागणार आहे. आणि इथे एक साईडला मी आज स्वीट बनवते, गोड खीर शेवयाची. चला, असा होता आजचा हा व्लॉग माझ्या डेली रुटीनचा. त्यापैकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर.